सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे दोनशे अठरा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. विवेकने आता शनायाला बाहेरचा रस्ता दाखवला आणि ते पाहून अस्मिता मनोमन सुखावली. तिला खरं तर हे सगळं अविश्वसनीय वाटत होतं. आज विवेकनं पहिल्यांदा तिच्या देखत असं खडसावलं होतं शनायाला. नाहीतर एरवी तिची जादू इतकी होती त्याच्या डोक्यावर चढली होती की तो शनाया म्हणेल ती पूर्व दिशा असं मानायचा. विवेकमध्ये इतका बदल होईल असं तिला कधीच वाटलं नव्हतं. आणि ती म्हणाली, विवेक, तू शनायाला चक्क केबिनमधून हाकलून दिलंस? विवेक म्हणाला, हो अस्मिता, आता माझ्यासमोर तिचा खरा चेहरा आला आहे. ती माझा वापर फक्त पैशासाठी करत होती असं मला वाटतं. तिचं माझ्यावर प्रेम वगैरे आहे असं मला वाटत नाही. तिनं जेवणामध्ये तिखट मिसळलं, मीठ मिसळलं आणि सगळा आरोप तुझ्यावर ढकलला. जाणून बुजून मुद्दाम सगळं केलं आणि ती कांगावा करत होती आणि तू मात्र तुला सगळं माहीत असूनही गप्प बसली होतीस. मला एका शब्दानंही तू ओरडत असताना अडवलं नाहीस. मी तुला किती बोलत होतो पण तू तुझी बाजू मांडली नाहीस. का अस्मिता, इतका समजूतदारपणा तो सुद्धा शनायाच्या बाबतीत तू का दाखवलास? आणि हॉस्पिटलमध्ये सुद्धा ती अजिबात आली नव्हती मला भेटायला, तरीसुद्धा तू तिचीच बाजू घेऊन मला असं म्हणालीस की ती मला रात्री भेटून गेली. पण मला माहीत होतं अस्मिता, शनायाचे सगळ्यात जास्त प्रेम स्वतःवर आहे. ती माझ्यासाठीच काय पण कोणासाठीच स्वतःला त्रास करून घेत नाही. अगं स्वतःच्या आईला तिने खोटं खोटं आजारी पाडलं आणि क्लबमध्ये एन्जॉय करत होती. अशी मुलगी आहे ती. आणि तू तिला चक्क घरी बोलावलंस राहायला माझी काळजी घेण्यासाठी. तू तिला संधी दिली होतीस तिला सिद्ध करण्याची, माझ्यावरचं प्रेम सिद्ध करण्याची, हे मला कळत होतं. आणि बघितलंस तिनं त्या संधीचं किती सोनं केलं. स्वतः बेडवर हातपाय पसरून झोपत होती आणि मला मात्र सोफ्यावर झोप म्हणाली. याला प्रेम म्हणतात का? प्रेम तर ते आहे जे तू माझ्यासाठी करत होतीस. मी तुला इतका त्रास दिला, इतकं छळलं तिचं ऐकून, तरीही तू शेवटपर्यंत माझी साथ सोडली नाहीस. माझीच काळजी तुला लागून राहिली होती. आणि आता इतकाही मी बुद्धू नाही अस्मिता की तुझ्यात दिसणाऱ्या चांगुलपणाकडे दुर्लक्ष करायला आणि तिच्यात नसणाऱ्या गुणांकडे पुन्हा आकर्षित व्हायला. मी खुळा नाही. आणि त्याचं ते समजूतदारपणाचं बोलणं ऐकून अस्मिता मनोमन सुखावली आणि म्हणाली, विवेक, मग तू मला त्या दिवशी माझ्या रूममधून बाहेर यायचं नाही असं का म्हणालास? आणि मला तू किचनमध्ये सुद्धा जाऊ दिलं नाहीस. मला तर वाटलं की तू खरंच तिचं सगळं ऐकायला लागलास की काय.
तो म्हणाला, कारण तू खूप थकली होतीस माझी सेवा करून. मला डॉक्टरांनी सगळं सांगितलं होतं की तू किती रेस्टलेस झाली होतीस माझा ॲक्सिडेंट झाल्यापासून. तुलाही आरामाची गरज होती. माझ्या आसपास राहिली असतीस तर तुला आराम मिळाला नसता. म्हणून मी तुझी रूम सोडून माझ्या बेडरूममध्ये गेलो आणि शनायाला कामं सांगत होतो आणि तुझ्यासाठी पार्लरवाली पाठवली मसाज करायला. आणि अस्मिता आश्चर्यानं म्हणाली, विवेक, तिला तू पाठवलं होतंस? विवेक खुर्चीत बसत म्हणाला, हो, तुला त्याची गरज होती असं मला वाटलं. आता अस्मिता थोडी हसली आणि त्याला म्हणाली, तू लंच केलास का? विवेक म्हणाला, नाही गं, पण चल आपण दोघेही एकत्रच लंच करू. असं म्हणून त्यानं पिऊनला बोलावलं आणि तो जेवणाची ऑर्डर देणार इतक्यात अस्मिता पिऊनला म्हणाली, बाहेर गाडीमध्ये टिफिन आहे, तो घेऊन या. विवेक म्हणाला, अस्मिता तू जेवण घेऊन आलीस? अस्मिता म्हणाली, हो, तू खूप मिस करत असशील ना घरच्या जेवणाला, म्हणून आणलं. विवेक म्हणाला, हो, घरच्या जेवणाला तर मी मिस करतच होतो आणि तुलासुद्धा खूप मिस करत होतो. असं म्हणून त्यानं तिचा हात हातात घेतला आणि दाबला. आणि अस्मिता त्याच्याकडे बघून हसली आणि विवेक म्हणाला, अस्मिता खरंच खूप खूप सॉरी. मला खरंच कळत नाही की तुझी माफी कशी मागावी. अस्मिता म्हणाली, विवेक नको इतका फील करून घेऊ. जे व्हायचं ते झालं आणि मला माहीत होतं शेवटी माझं प्रेमच जिंकणार आहे. विवेक म्हणाला, पण तू मला खरंच माफ केलं ना? आणि माफी तरी कोणत्या तोंडानं मागू मी तुझी? तुझं मन खूप मोठं आहे म्हणून तू मला माफ केलं. खरं सांगू, मी भरकटलो होतो, क्षणिक सौंदर्याच्या मागे लागलो होतो. तू सुद्धा कधी काळी माझी गर्लफ्रेंड होतीस, पण तुझ्यात आणि शनायामध्ये खूप फरक आहे. तेव्हा तू कधीच माझ्याकडे एक्स्ट्रा पैशांची मागणी केली नाहीस. जे तुझ्या कामाचे पैसे होते तेवढेच घेत होतीस. आणि शनाया मात्र काम न करता माझ्याकडून अय्याशी करून पैसे घेत होती. आणि आता तिला माझ्याशी लग्न करून रशियामधला आपला बंगला हवा आहे. आणि मी मूर्ख तिच्या चाली समजत नव्हतो. ती तुझ्या विरोधात मला भडकवत होती आणि आपला संसार मोडण्याचा प्रयत्न करत होती. पण दोष तिचाही नाही, मी मूर्ख आहे जे तिचं ऐकत होतो. अस्मिता म्हणाली, विवेक आता बास तो विषय पुन्हा काढू नकोस. इतक्यात टिफिन बॉक्स आणला आणि अस्मितानं पिऊनकडे दोन प्लेट मागवल्या आणि ती जेवण वाढून घेत होती. इतक्यात विवेकला त्याच्या मित्राचा फोन आला. विवेक अस्मिताला म्हणाला, तू तयारी कर, मी आलोच. असं म्हणून तो तिच्यापासून थोडा लांब गेला आणि त्यानं फोन घेतला आणि म्हणाला, बोल ना सॅम, काय म्हणतोस? आणि सॅम म्हणाला, काही नाही, तुझ्याच तब्येतीची चौकशी करण्यासाठी फोन केला होता. कसा आहेस आणि कुठे आहेस? असं कळलं की रशियाला गेला होतास. पुन्हा तू गर्लफ्रेंडला घेऊन गेला होतास ना विवेक? विवेकने आता अस्मिताकडे पाहिलं आणि म्हणाला, सॅम आता मी इंडियात आहे, माझ्या ऑफिसमध्ये आहे, तुझ्या वहिनीसोबत आहे आणि रशियाला मी एकटाच गेलो होतो. हे ऐकून सॅम म्हणाला, खरं सांगतोस की काय?
म्हणजे माझ्या शिकवणीचा काहीतरी परिणाम झाला म्हणायचं. विवेक म्हणाला, सॅम, काहीतरी नाही, शंभर टक्के परिणाम झाला आहे तुझ्या शिकवणीचा. Thank you यार, तुझ्या बोलण्यानं माझ्या डोक्यात प्रकाश पडला. खूप चुकलं होतं यार माझं, पण आता सावरलोय. अस्मितानं सुद्धा मला माफ केलं आणि आता मी शनायाला सुद्धा स्पष्ट सांगितलं आहे आणि तिला माझ्या लाईफमधून बाजूला केलं आहे. आणि आता हे ऐकून सॅम खुश झाला आणि म्हणाला, तुझ्यासाठी आता मला खूप छान वाटतंय विवेक. आणि आता फोन ठेवतो, लवकरच भेटूया असं म्हणून फोन ठेवला. विवेक पुन्हा जाग्यावर आला आणि मग दोघेही लंच करत बसले. आणि इकडे शनाया मात्र एकटीच चपातीचे तुकडे तोडत होती आणि तिला तर रोज विवेकसोबत जेवायची सवय होती. ती तिचा डबा कमी खायची, विवेकला सतत ऑर्डर करून जेवण मागवायला लावायची. आणि मग विवेकला ते घरचं जेवण खाऊन खूप तृप्त तृप्त झाल्यासारखं वाटत होतं. तो बोटं चाटून पुसून खात होता आणि अस्मिता त्याच्याकडं खूपच प्रेमानं बघत होती आणि मनात म्हणाली, पुरुषांचं प्रेम हे असंच असतं, साधं भोळं. एकदा का कोणावर प्रेम करायला लागले की त्याच्यावरच प्रेम करत राहतात. फक्त त्याचं तिच्यावर मन बसणं गरजेचं आहे. आता मी विवेकला कधीच माझ्यापासून दूर जाऊ देणार नाही. मी सतत सावधगिरीनं राहणार. मला आता आमच्या नात्याला एक पूर्णत्व प्राप्त करून दिलं पाहिजे. आता मला बाळाचा विचार केला पाहिजे असं ती मनात म्हणत होती. आणि इतक्यात विवेकनं तिच्या तोंडासमोर घास पकडला आणि म्हणाला, तू का खात नाहीस, खा ना. तिने हसूनच त्याच्या हातातून घास घेतला आणि खाल्ला. आणि इतक्यात तिला खूप मळमळ झाली आणि ती बेसिनकडे पळाली. विवेकला आता काहीच समजलं नाही. तो म्हणाला, काय होतंय तुला? अस्मिता म्हणाली, उलटी आल्यासारखं होतंय विवेक. विवेक म्हणाला, तुला ॲसिडिटी झाली आहे का? जेवली नसशील ना व्यवस्थित, म्हणून असं झालं. आणि विवेकने लगेच डॉक्टरांना कॉल केला आणि डॉक्टर आले. त्यांनी अस्मिताला चेक केलं आणि म्हणाले, कॉंग्रॅच्युलेशन मिस्टर विवेक, गेस्ट येणार आहेत तुमच्या घरी. विवेकला आता काहीच नाही कळलं. विवेक म्हणाला, गेस्ट येणार आहेत? आता आणखीन कोण गेस्ट येणार आहेत? आणि आता अस्मिता लाजत होती. विवेकला मात्र कळतच नव्हतं की आत्ता हिचा चेहरा किती खराब झाला होता आणि ती आता चक्क हसते. आणि मग डॉक्टर म्हणाले, मी निघतो, ते तुम्हाला तुमच्या मिसेस सांगतील की कोण गेस्ट येणार आहेत. आणि डॉक्टर गेले. विवेक अस्मिताजवळ बसला आणि म्हणाला, काय झालं अस्मिता? अस्मिता म्हणाली, विवेक, डॉक्टर म्हणाले ना तुला की आपल्या घरी गेस्ट येणार आहेत. विवेक म्हणाला, अगं हो, पण कोण गेस्ट आणि कुठून येणार आहेत ते गेस्ट? अस्मिता लाजून म्हणाली, विवेक, छोटे गेस्ट येणार आहेत. विवेकला तरीही काही कळलंच नाही आणि अस्मितानं त्याचा हात पकडला, तिच्या पोटावर ठेवला आणि म्हणाली, विवेक, हे छोटे गेस्ट येणार आहेत. आणि विवेक कन्फ्यूज होऊन म्हणाला, you mean to say baby येणार आहे? आणि अस्मिता खूप लाजून म्हणाली, हो विवेक, आपलं बाळ येणार आहे. आता विवेकला क्षणभर काय बोलावं तेच कळेना. तो तिच्या जवळून उठला आणि तोंडावर हात ठेवला आणि म्हणाला, ओ my God अस्मिता, हे खरं आहे का? अस्मिता खूप लाजून म्हणाली, हो विवेक, हे खरं आहे. आणि आता विवेकला नाचू वाटत होतं आणि तो खरंच त्याच्या केबिनमध्ये अगदीच नाचत होता आणि तिच्या गालावर किस करून म्हणाला, I am so happy my baby, खरंच खूप आनंद होतोय मला हे ऐकून. जगातला सगळ्यात मोठा आनंद झालाय आज मला आणि मला ना आता मी खूप मोठ्या झाल्यासारखं वाटतंय. पण अस्मिता, हे सगळं कधी झालं गं आणि कसं झालं? अस्मिता म्हणाली, विवेक, असं काय विचारतोस? तू रशियाला जाण्याच्या अगोदर आपण इंटिमेट झालो होतो ना, त्याचाच हा परिणाम. आणि विवेक म्हणाला, ओ my God अस्मिता, खरंच मी खूप खुश आहे आणि आपण इथं थांबायचं नाही, चल पटकन घरी, तुला आरामाची गरज आहे. असं म्हणून तो खूप खुश होत तिला पकडून घेऊन निघाला. तो केबिनच्या बाहेर आला तसं सगळे त्यांना पाहून उठून उभा राहिले. आता शनायासुद्धा न सांगता गुपचूप उभा राहिली. पण आता अस्मिता आणि विवेकचं लक्ष तिच्याकडे नव्हतंच. आणि विवेकनं जाता जाता पिऊनला सांगितलं, अख्ख्या स्टाफमध्ये मिठाई वाटा. आणि तो निघाला. आणि आता शनायाला कळलंच नाही की यानं मिठाई का वाटायला सांगितली, तीही अशी अचानक, आणि हा तिला इतकं जपून का घेऊन चालला आहे? ओ my God, he प्रेग्नंट तर नाही ना? तसं झालं तर मी काहीच करू शकत नाही. शनाया, तुझी सगळी स्वप्न धुळीस मिळाली असं वाटून तिला खूप टेन्शन आलं. आणि तरीही ती स्वतःलाच प्रोत्साहन देत म्हणाली, पण नाही, मी हार मानणार नाही. असं म्हणून तिनं सुद्धा लगेच तिची पर्स उचलली आणि बाहेर निघाली. आता ती एकटीच बाहेर निघाली तसा अकाउंटंट तिला म्हणाला, शनाया मॅडम, आता लंच ब्रेक आहे आणि तुम्ही असं बाहेर नाही जाऊ शकत. आपलं ऑफिस साडेपाच वाजता सुटतं. शनाया त्याच्यावर चिडून म्हणाली, मला माहीत आहे, म्हणून मी हाफ डे रजा टाकते, माझ्या हाफ डेचा पगार कट करा, असं तोऱ्यातच म्हणाली आणि बाहेर गेली. मग आता शनायानं टॅक्सी केली आणि घरी जात ती तिच्या मनात विचार करत होती, काय करू, कसं माहीत करून घेऊ की नक्की विवेकनं मिठाई का वाटायला सांगितली? आता त्याच्या घरीसुद्धा जाऊ शकत नाही मी. त्यानं तर मला खरंच चहात पडलेल्या माशीसारखी बाजूला काढून फेकली. असं म्हणून शनाया पुढचा प्लॅन करायचा विचारात गुंतली.
मग विवेक अस्मिता घरी आले. त्यानं आता तिची खूप काळजी घ्यायचं ठरवलं. त्यानं नोकरांना सुद्धा सगळ्या सूचना देऊन ठेवल्या आणि अस्मिता तर त्याची ती काळजी आणि कौतुक पाहून खूप भारावून गेली होती. आता संध्याकाळ झाली आणि तन्वी अर्जुन सुद्धा ऑफिस सुटलं आणि घरी निघाले. अर्जुन सर अजून चिडलेलेच होते दुपारपासून. तो गाडीजवळ आला. गिरीशने गाडी तयारच ठेवली होती घरी जाण्यासाठी. आणि अर्जुन गिरीशला म्हणाला, गिरीश खाली उतर, आज मी ड्रायव्हिंग करणार. गिरीश थोडा शॉक झाला. आता काय बोलायचं, जास्त काहीच न बोलता तो खाली उतरला. इतक्यात पाठीमागून तन्वी आली तर तिने पाहिलं गिरीश बाहेर उभा आहे आणि अर्जुन सर ड्रायव्हिंग सीटवर रागातच बोटं नाचवत तन्वीची वाट बघत होते. आणि ती म्हणाली, अर्जुन आज तू ड्रायव्हिंग करणार? आणि अर्जुन सर समोर बघतच रागात म्हणाले, गिरीश गाडीत बस, जास्त प्रश्न विचारू नकोस. आता गिरीश बुचकळ्यात पडला आणि तो पाठीमागे गाडीत बसायला गेला. पण तन्वी मात्र तशीच उभा होती आणि ती बसत नाही, अर्जुनचं ऐकत नाही म्हणून अर्जुन पुन्हा एकदा आणखीन चिडून म्हणाला, गिरीश तुला एकदा सांगितलेलं कळतं का, बस म्हणालो तर बस. गिरीश म्हणाला, सर मी ऑलरेडी बसलोय. अर्जुननं पाठीमागं पाहिलं आणि गिरीशला बसलेला पाहून तो गप्प बसला आणि मनात चिडून म्हणाला, ही मूर्ख मुलगी का बसत नाही? आणि अर्जुन पुन्हा म्हणाला, गिरीश खाली उतर. आता गिरीश लगेच खाली उतरला आणि पुन्हा अर्जुन तन्वीकडे बघून रागात म्हणाला, गिरीश गाडीत बस. आता तन्वीला त्याचा जरा हसायलाच येत होतं. आता छेड तर तिनेच काढली होती बरं का या झोपलेल्या वाघाची, आणि तो चवताळलेला होता. आणि आता अर्जुन खालीच उतरला आणि गिरीशवर खेकसत म्हणाला, तुला कळतं का, बस म्हणाल तर बस ना, कानात कापसाचे बोळे घातलेत का? एरवी जीभ खूप चालते इतरांना बोलायला, मग आता कानाचे पडदे फाटलेत का जे ऐकायला येत नाही? तोंडाचा वापर कमी कर आणि मेंदूचा आणि कानाचा वापर जास्त कर, असं तो तन्वीकडे तिरकं बघून चिडून म्हणाला. आणि आता तन्वी हाताची घडी घालून अर्जुन सरांचे हे सगळे बोचरे टोमणे ऐकत होती, पण बोलत मात्र काहीच नव्हती. आणि अर्जुन वाट बघत होता की ती केव्हा बोलते आणि तो कधी तिच्यावर फायरिंग करतोय. आणि आता अर्जुन रागानं मुठ्या आवळून शेवटचं म्हणाला, गिरीश तुला बसायचं आहे की नाही गाडीत? गिरीश आता खूप घाबरला आणि रडक्या आवाजात म्हणाला, सर मी नक्की काय करू, मी टॅक्सीनं घरी जाऊ का? चालतंय, मी टॅक्सीनंच जातो, तुम्ही या गाडीनं, असं म्हणून तो निघाला. अर्जुन म्हणाला, ए डफर, ड्रायव्हिंग सीटवर बस, इथे तुला ड्रायव्हर म्हणून अपॉइंट केलाय, टॅक्सीने शहरात फिरण्यासाठी नाही.
मग गिरीश शेवटी एकदाचा ड्रायव्हिंग सीटवर बसला आणि रिलॅक्स झाला. त्याची पुन्हा चटणी बनणार होती या वाघ वाघिणीच्या मध्ये. आणि आता अर्जुननं पाठीमागचा दरवाजा उघडून एकदा तिच्याकडे जळजळीत कटाक्ष टाकून पाहिलं. त्यानं त्याचं ब्लेझर काढलं आणि गाडीत फेकलं आणि मागच्या सीटवर बसला. आणि आता तन्वी गालात हसतच त्याच्याकडे न बघताच गाडीत बसली त्याच्या शेजारी. मग तिनं त्याचं ब्लेझर गुपचूप उचललं आणि स्वतःच्या मांडीवर घेतलं. आणि अर्जुन सरांनी चिडून ते ब्लेझर स्वतःकडे ओढून घेतलं, स्वतःच्या मांडीवर ठेवलं. मग तन्वीनं त्याचा टिफिन घेतला आणि त्याच्या मांडीवर ठेवला. आणि त्यानं तिच्याकडे चिडून पाहिलं आणि त्यानं ब्लेझर आणि टिफिन दोन्ही तिच्या मांडीवर ठेवलं. टाय सैल केली, तोही काढली आणि तिच्या मांडीवर फेकलं. घड्याळ काढलं, तेही तिच्या मांडीवर फेकलं आणि चिडून म्हणाला, चल ना आता गिरीश, तुला काही वेगळं सांगायला लागतं का? आधीच खूप डोकं दुखतंय, मला शांतीची गरज आहे. आणि तोंडात पुटपुटली तन्वी, आणि मलाही शांततेची गरज आहे, पण हा धूमकेतू सोबत असताना शांती मिळणं कठीण आहे. फक्त कठीण नाही तर महाकठीण आहे. आणि आता हे ऐकलं अर्जुन सरांनी आणि तो फार चिडला आणि त्यानं खिशातून रुमाल काढला, त्याचा घाम पुसला आणि मुद्दाम तो रुमालसुद्धा त्यानं तिच्या तोंडावर टाकला. आणि आता तन्वीनंही खूप घाणेरडं तोंड केलं आणि चिडून त्याच्याकडे पाहिलं आणि मनात म्हणाली, घाणेरडा कुठला.